नमस्कार, गुड मॉर्निंग जे लाईव्हला आहेत त्यांना पण. तर आज नाचणीची भाकरी स्पेशल, नाचणीची भाकरी बनवणार आहे. कॅमेरा वाकडा आहे. मनोहर दादा नमस्कार ताई, लाईक डन, धन्यवाद. चाललंय चाललंय, चहा वगैरे झालाय. आज नाचणीची भाकरी बनवणार आहे.
मेसेज लय लांब आहे. जवळ मेसेज वाचायला भेटेल. श्रवण दादा हाय, गुड मॉर्निंग. तव्यावर काय ठेवले आहे? तव्यावर चालले नाचणीची भाकरी. नको, ती सह्याद्री खाईल बाबू. आ श्रवण दादा शुभ सकाळ, शुभ सकाळ तुम्हाला पण. नानासाहेब, नानासाहेब दादा नमस्कार. सांगली इस्लामपूर. आ हा थांब देते. नाचणीची भाकरी माहिती असेल सर्वांना. भाकरी भाकरी नाचणीची. हा मनोहर दादा, नाचणीची भाकरी चला. मेसेज करा, भरपूर जण लाईव्हला आहेत आणि माहित असेल नाचणीची भाकरी सर्वांना. मेसेज वाचायचे आहेत. मेसेज वाचणार आहे मी. मेसेज करा सर्वांनी. एक भाकरी थापते आणि तेवढी.
तुलसीदास दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मेसेज वाचणार आहे सर्वांचे, पण काम करत करत वाचणार. हा, थांब, आलो. रुद्रला पाहिजे आंबा. काय रे? थांब, आलो, देते, थांब. रुद्रला पाहिजे आंबा त्यात. भाकरी, आता भाकरी. मेसेज वाचणार आहे मी. मनोहर दादा, तांदळाची भाकरी करत नाही का ताई? तांदळाची पण करते, आज नाचणीची भाकरी. सुरी कुठं आहे?
ऐकणार नाही अजिबात. या आंबे खायला. ए रुद्रा, तिला घेऊन जा बाबांकडं. जा, बाबा आलेत, जा. आवर पटकन आणि आंबा खायला मागं ये पटकन. आवर. ती नाही जात, पडल तिथून दरवाजातून. इधर जा, ठेवून ये जा तिला, जा देऊन ये जा. जा. जा, तसंच घेऊन ठेवून ये जा. जा बाबा. आ, ये खायला. नको नको, तिला नको, तिला बिघड सर्दी आहे तिला. जा पटकन. आवर आवर. आर्या भागवत हाय, नमस्कार. बाबासाहेब भाकरी टाकता का? हो, भाकरी चालू आहे नाचणीची. बच्चू सावंत, चहा कॉफी प्यायला प्यायला का? हो हो, झालं चहा कॉफी नाश्ता वगैरे झालंय, आता जेवणाची तयारी. तर नाचणीची भाकरी या खायला, नाचणीची भाकरी ज्यांना आवडते त्यांनी या. झाले भाकरी, या खायला. 3 नंबर लाईक, ज्यांना आपला लाईव्ह व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्की लाईक वगैरे करा सर्वांनी. राजू दादा हाय, गुड मॉर्निंग. मेसेज सर्वांचे वाचणार आहे, स्लो स्लो वाचणार. खाली बसून खा रे आंबा.
मेसेज सगळ्यांचे वाचणार आहे. मेसेज करा सर्वांनी, जे कोणी आहेत लाईव्हला ती त्यांनी सर्वांनी. कैलास दादा, ताई तू कुठून आहेत? मी लातूरहून आहे. मी सांगली इस्लामपूर, सांगली इस्लामपूरमधून बोलते. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे सर्वांचं? श्री स्वामी समर्थ. राजूदादा, शुभ सकाळ सर्वांना, मनापासून नमस्कार. धन्यवाद राजूदादा लाईव्ह आल्याबद्दल.
मम्मी, का लावलेली ते?
राजाराम पाटील दादा, गुड मॉर्निंग. मनोहर दादा नमस्कार. राजू दादा शुभ सकाळ. राजू दादा लाईक डन, धन्यवाद. कोल्हापूर तर बस. ताई, तुम्ही सांगली जिल्ह्यामध्ये कोणत्या गावात राहता? सांगलीमध्ये इस्लामपूर दादा, इस्लामपूर माहीत असेल इस्लामपूर. झालं भाकऱ्या? मेसेज वाचणार आहे आता. राजू दादा, मनोज दादा नमस्कार, शुभ सकाळ. ताई, तुम्ही सांगली जिल्ह्यामध्ये इस्लामपूर. दादा, राजू दादा, मी पण इस्लामपूरकर, इस्लामपूरमधून बोलते. राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. एकनाथ दादा शुभ सकाळ. तुम्हाला पण शुभ सकाळ. या भाकरी खायला नाचणीची. तुळशीदास दादा, नाचणीची भाकरी ज्वारीची भाकरी भाकरीसारखीच लागते का? त्याची पीठ ज्वारीसारखे बनवतात का? नाचणीचं भाव काय असतो? तर ही नाचणी आम्हाला दिलेली आहे, त्यामुळे दर वगैरे मला माहीत नाही. म्हणजे माझे सासरे आहेत ना, त्यांच्या मित्रांनी दिलेली आहे ती भारी. चव वेगळी लागते जरा, जशी ज्वारीच्या पेक्षा ही चव वेगळी लागते. भाकरी गरम गरम खायला चांगली लागते.
रुपेश दादा, राजू दादा नमस्कार. दादा सांगितले की कोल्हापूर the boss ना, सांगली इस्लामपूर. 5 नंबर लाईक डन. धन्यवाद रुपेश दादा. राहुल दादा काय, हमको भी बनाना है. ओके ओके, देखो देखो, भाकरी बनवणं काय सोपं आहे. राजू दादा काय, सुवर्ण सकाळी दारी फुलला अनमोल मोगरा. ताई तुम्ही असेच आनंदी राहा, सतत चेहरा हसरा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ. राजू दादा, ताई भाकरी बनवता की चपात्या? भाकरी भाकरी. बटुले कृष्णा दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. शुभ सकाळ संदीप दादा, शुभ सकाळ तुम्हाला पण. आहे ते मेसेज वाचणार आहे. झाली भरपूर टाईम, भरपूर लाईव्ह मोठी झाली तरी. तुम्ही राहायला कुठे आहे? सांगली इस्लामपूर, सांगली इस्लामपूर. भाकरी छान बनवली, thank you दादा. नाही काय मला येतं पहिले, अगोदर काहीच यायचं नाही, आता येतं, एवढं पण नाही पण येतं बऱ्यापैकी. राजू दादा अरे वा, छान नाचणीची भाकरी. या सर्वांनी खायला. आणि लाईक डन करा, like done, like done. Like काय दिसत नाही जास्त कोणाच्या, लाईक करा नक्की सर्वांनी.
रेणुताई हाय दीदी, नमस्कार रेणुताई, गुड मॉर्निंग. स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आता मी सर्वांना व्यवस्थित रिप्लाय देणार आहे. संदीप दादा लवकर लवकर बोला. तर हो, चपाती हे भाकरी होती त्यामुळे मेसेज नाही वाचला, तर वाचणार आहे, फास्टमध्ये वाचणार आहे. राजू दादा, रुद्रबाळा शांत बस, रुद्र गेला बाहेर आता. विठ्ठल दादा, इस्लामपूरमध्ये नेमके कुठले? मी दगडी बंगल्याजवळ आहे. RIT college माहीत असेल इस्लामपूर. सोनू दादा, भानुराम दादा काय हाय, गुड मॉर्निंग भाभी, गुड मॉर्निंग. सूरज दादा hi, good morning. Amarnath Kumar good morning. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि चला आता मी जाणार आहोत बॅक, मेसेज पण थांबलेत. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि परत आपली लाईव्ह असणार आहे, तर नक्की या सर्वांनी लाईव्हला परत. जसं मला टाईम भेटेल तशी मी लाईव्ह वगैरे घेणार आहे. आपले शॉर्ट व्हिडिओ वगैरे असतात कॉमेडी, तर नक्की बघा, सपोर्ट करायला विसरू नका. दिनेश दादा hi, good morning, good morning. मी सुंदर आहे हे मला माहिती आहे, पण माझे व्हिडिओ पण छान असतात, त्या महत्त्वाचे आहेत, तर नक्की बघा व्हिडिओ. आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर घ्या सर्वांनी काळजी. मस्त वाटलं सर्वांसोबत बोलून. युजर 121472 काय, गुड मॉर्निंग भाभीजी, गुड मॉर्निंग. छान बोलता ताई, धन्यवाद राजू दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला घ्या सर्वांनी काळजी आणि या परत आपल्या लाईव्हला. बाय बाय, 100% बाय बाय, कारण का आवरायचं आहे.